SANGLI तील पन्नास फुटी रस्त्याजवळ राहणाऱ्या एका तरुणास पत्नीला कोठे गेली होतीस असा जाब विचारल्याच्या रागातून पत्नीसह सासरच्या मंडळींनी काठीनं मारहाण करून चाकून वार केल्याची घटना घडली आणि सदर मारहाणीची घटना ही रविवार दिनांक अठरा ऑगस्ट रोजी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास घडलेली आहे. आणि या प्रकरणी जखमी जावीद रफिक जामकर वयवर्ष अठ्ठावीस राहणार चांदणी मोहल्ला SANGLI यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या पत्नी मिनाज जामकर वयवर्ष तेवीस, सासरे राजू शेख वयवर्ष पंचेचाळीस, मेवना शोहेब राजू शेख वयवर्ष पंचवीस आणि फिरोज हवालदार सर्व राहणार SANGLI या चौघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की जखमी जावीद जामकर हा सेंटरिंगचं काम करत असून पत्नीसोबत शहरातील पन्नास फुटी रोडवर असणाऱ्या चांदणी मोहल्ला परिसरात राहतो. रविवारी जावेद हा सायंकाळी कामावरून घरी आला. त्यावेळी पत्नी घरामध्ये नव्हती. काही वेळाने पत्नी संशयित मिनाज या घरी आल्यानंतर त्यांना तू कुठे गेली होतीस असा जाब विचारला. यावेळी पत्नी मिनाज यांनी भांडण करून काही अंतरावर असणाऱ्या माहेरी निघून गेल्या. यावेळी जावेद हे त्यांना आणण्यासाठी गेले असता संशयित चौघांनी भांडण करून शोहेब शेख यांनी त्याच्याजवळ असणाऱ्या चाकूने हातावर वार केला. सासरे राजू शेख यांनी काठीनं मारहाण केली. पत्नी मिनाज आणि मेवना फिरोज हवालदार यांनी लाथाबुक्क्याने बेदम मारहाण करत जखमी केलं. घडलेल्या या घटनेनंतर जावीद जामकर यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी चौ संशयित चौघांवर गुन्हा दाखल केला आहे. Bureau report S B N Marathi, Sangli.